मिरजेत शिवप्रताप दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौक शिवतीर्थ येथून शिवप्रताप दौड काढण्यात आली. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे प्रमुख विनायक माईनकर यांच्या मार्गदर्शनाखाली या दौडीचे आयोजन करण्यात आलं होतं. शिवतीर्थ चौक येथून सराफ कट्टा, महाराणा प्रताप चौक, दत्त चौक या मार्गे श्री अंबाबाई मंदिर या ठिकाणी दौडीची सांगता झाली. यावेळी या ठिकाणी दौडीचे स्वागत करण्यात आले. या दौडीत अनेक युवकांनी हातात अफजल खान वधाचे पोस्टर घेतलं होतं.
म्हणजेच मार्गशीर्ष शुद्ध सप्तमी. आज याच दिवशी पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा कोतळा काढला आणि यमसदनीस पाठवलं अफजल खानाला. अफजल खानानं वर्षानुवर्षे बरेच अत्याचार केले होते. आजच्या दिवशी प्रतापगडच्या पायथ्याला अफजल खानाचा कोतळा काढून वध केला. आज आपण तो दिवस शिवप्रताप दिन म्हणजेच मातृ पितृ इच्छापूर्ती दिन, जे शहाजी राजांची आणि जिजाऊंची जी इच्छा होती ती शिवाजी महाराजांनी आजच्या दिवशी अफजल खानाचा कोतळा काढून पूर्ण केली. आज आपण गुरुजींच्या आदेशानुसार श्री श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीनं मिरजेतल्या शिवतीर्थावरून आज शिवप्रताप दौड काढण्यात आली होती. आज आपण हजारोंच्या संख्येनं भगवा झेंडा आणि अफजल खान वधाचं चित्र घेऊन आज आपण ही मिरजेतल्या प्रमुख मार्गावरून ही दौड काढण्यात आली होती आणि अंबाबाईच्या मंदिरापाशी आज समाप्त केलेली आहे. पुढच्या वर्षी मात्र चौकात चौकात अफजल खान वधाचे डिजिटल आणि फलक लावून हा शिवप्रताप दिन फार मोठ्या उत्साहात आपण साजरा करणार आहोत.